कृष्ण कन्हैया लाल की जे आय खोडल मात की जे गायत्री मात की जे खोडल मात की जे सद्गुरु भगवान की जे सनातन धर्म की जे कोणे रे घडी रे काया कोणे रे घडी आवी रे मजानी काया कोणे रे घडी कोणे रे घडी रे काया कोणे रे घडी आवी रे मजानी काया कोणे रे घडी रामे रे घडी रे मारा रामे रे घडी आवी रे मजानी काया रामे रे घडी पृथ्वीने ने जळ तेज वायु नाभी माथी लाव्या पृथ्वीने ने जोळ तेजूनभी माथी लाव्या सांदेथी सांदेथी मिलावी रे घडी े मजानी काया कोणे रे घडी कोणे रे घडी रे काया कोणे रे घडी रे मजानी काया कोणे रे घडी नव सो नवाणी नाडी केवी रीते गोठवी नव सो नवाणू ना नाडी केवी रीते गोठवी लोयनी सरवाणी केवी लोयनी सरवाणी के दोडे रे सरी जाणी रे घडी रे घडी रे काया कोणे रे घडी रे मजानी काया कोणे रे घडी कैक रे, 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 रे विजळी थी सरीना श्वासो कैक विजळी शरीरानी श्वास थी कै रे विजळी साले शरीरो निश्वास थी अननी पाणीनी माथे मुकी रे नजाने काया रे मजानी काया रे घडी कोने रे, अनने माथे से रे मजानी काया कोणे रे घडी आवी रे मजा काया कोणे रे घडी रे, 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 <comigo> रे मारा रे घडी आवी रे मजानी काया कोणे रे इ इंद्रियो येवी दिदी करा मत केवी करी इंद्रियो येवी दिदी करा मत केवी की नव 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 दरवाजे मुकी सोकी रे खडी आवी रे मजानी काया कोणे रे घडी कोणे रे घडी रे काया कोणे रे घडी आवी रे मजानी काया कोणे रे घडी કારીગર કાયાનો ગોટો ન જળે જોીગર કારીગર કાયાનો ગોટો જળે નહીં આવો હારી ગયા વિજ્ઞાનીને ખબર પડી હારી ગયા વિજ્ઞાનીને ખબર પડી આવી રે મજાની કાયા કોણે રે ઘડી કોણે રે ઘડી રે કાયા કોણે રે ઘડી આવી રે મજાની કાયા કોણે રે ઘડી आनंद नाद मारा अरजी शिकार जो आनंद नाद मारा जर जी शिकार जो डुबती नावडी मारी जाल जो बावडी घडी आवी रे मजानी काया कोणे रे घडी ने नावडी मारी जाल जो बावडी आवी रे मजानी काया कोणे रे घडी कोणे रे घडी रे काया कोणे रे घडी आवि रे काया, कोणे रे घडी रामे रे घडी रे रामे रे घडी आवि रे मजानी काया रामे रे घडी बोलो सीताराम भगवान कि जे